पेपरला बातमी असली तुमच्या मीडियाच्या माध्यमातून मला तळालं काही लोकांनी मुलीला छेडलं त्याच्यावरून वडील विचारायला गेले असता बापाला मारहाण झाली ती ऍडमिट आहे अजून दुसरी एक मुलगी आहे त्याच्यात मी स्वतःही पी आय साहेबाला बोललो डीएस पी साहेबाला बोललो त्यांनी जी कारवाई करायची ती केली अजून त्याच्यात काही निष्पन्न झालं पण असं कोणत्याही माणसानी कोणावर असा अन्याय करू नये मी हा मताचा आहे आणि दुसरी गोष्ट असं जर कोणी करीत असन त्याला कायदा माफ करीत नाही तुम्ही बघितलं मी तुम्हाला एक उत्तम उदाहरण देतो छत्रपती संभाजीनगरमध्ये मुठुंडवाडीमध्ये एक लघु शंकेला गेला असता माझा सुरगी मुलगा होता त्याचा मर्डर केला त्याची जामीन झाल्यावर पुन्हा रेअरेस्ट करून प्रॉब्लेम काल हो। पी आर म्हणून डबल ऑर्डर झाली त्याच्यामुळे कोणालाही कायदा माफ करीत नाही कोणी जर असं तरीत असेल तर कायदा सोडणार नाही आणि मी पण सोडणार नऊ जणांवर गुन्हा दाखल दोनच अटक पोलिसवाले योद्धे तपास करू आले डीस पी तुलतरणी सावंतात तपासे तपासात पुढे हलदर्जेपणा होणार नाही आणि कोणावर बळजबरी अन्यायही होणार नाही त्याच्यात काही आता मला भेटले त्याचं म्हणणं आहे काही होते काही नव्हते मी सी सी टी व्ही तपासाला पी आय सवाल सांगतो जे ओरिजिनल आरोपी असते त्यांना अटक थर केली पाहिजे आणि कोणी नसेल ही तर त्यालाही मदत करणार आम्ही कोणावर अन्याय होऊ देणार नाही पण कोणी जर असं एखाद्याचं घर असलं बाकीची मेजॉरिटी पाहून जर कोणी असं करीत असन लोतशाहीमध्ये असं होऊ शकत नाही आणसं होऊन जाणार मी सगळ्याला कायदा सारता आहे त्याच्यामुळं कुणी कायदा हातात घेऊन तर असं तरी असन त्यालाही कदाचित सोडणार नाही एवढंही मी तुम्हाला सांगतो उद्याच्या अधिवेशनात हा मुद्दा मी मांडणार